नमस्कार मंडळी, storyteller या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी माणदेशी माणसं या पुस्तकातील बन्या बापू ही व्यक्तिरेखा याचं अभिवाचन करणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. माणदेशातल्या काही लहान सहान खेड्यात पूर्वीच्या वैभवाचे जुने अवशेष आहेत. 400-500 वस्तीचं खेडं, पण त्यात देशमुख देशपांड्यांचा व गायकवाड धायगुड्यांचा असा एखादा अवाढव्य वाडा असतो की वेळप्रसंगी साऱ्या गावकऱ्यांनी त्यांच्यात खुशाल आश्रय घ्यावा. ओबडधोबड बांधणीचे हे वाडे अद्याप तग धरून उभे आहेत. त्यांचा काळ संपला आहे. आजूबाजूला नवीन नवीन छोटी मोठी डौलदार बांधणीची घरं झाली आहेत. तरीही हे आपले आहेतच, त्याच पूर्वीच्या काळात, त्याच जुन्या दमात आणि या वाड्याप्रमाणेच काही माणदेशी माणसंही. त्यापैकी एक बन्याबापू. विट पंढरपूर मोटार रस्त्याच्या एका लहान वाडीत बन्याबापूंचा जुना पुराणा वाडा आहे. भला मोठा. अर्थात कालमानाबरोबर त्याची खूप पडझड झाली आहे. बाहेरून पाहणाऱ्याला मोठमोठ्या फाडी रचून उभारलेल्या या भिताडाआड चार हात राहण्यालायक जागा असेल असं मुळीच वाटायचं नाही. पण कुठल्याही एका खिंडारातून आत गेलं की चांगली 30-40 खण इमारत उभी असलेली दिसेल. दर्शनी कडेपाट, सोपा तर मोठा फक्कड आहे. गिलाव्याच्या भिंतींना रंगरंगोटी केलेली, जागोजाग तसबिरी, खुंटीला अडकवलेली तोड्याची बंदूक, तलवार, खाली भलं मोठं जाजम, त्यावर गालिचा, गादी, तक्के, सारा थाट मोठा खानदानी. या सोप्यात पानाचा बटवा घेऊन अडकित्त्यानं सुपारी कातरत आणि तोंडानं वरचेवर हरे राम हरे राम म्हणत बन्याबापू बसतात. या एवढ्या मोठ्या इमारतीत सारी तीन माणसं आहेत. एक बन्याबापू, दुसरी त्यांची विधवा सून सरूबाई आणि तिसरा बापूंचा एक अडाणी पुतण्या. बस, सारी तीनच माणसं. बापूंना पाहिल्यावर ही एक थोर आसामी आहे हे ताबडतोब कळतं. 70 उलटून गेलेला म्हातारा, पण अजून खैराच्या खोडासारखा चिवट, टणक, उंचापुरा, बांध्यानं नीटनेटका, रंगानं गोरापान, कपाळ भव्य, नाक तरतरीत आणि या सर्वांना शोभून दिसणारे पांढरे शुभ्र केस आणि गाल मिशा.
कधीकाळी बापूंनी अत्तराचे दिवे जाळले असतील आणि पैशांच्या ढिगांवर नायकिणी नाचवल्या असतील. आता त्या केवळ सांगीबांगीच्या गोष्टी. पूर्वीचं वैभव आता पार गेलं आहे. काप गेलेत नि भोकं उरली आहेत. बापूंनाही या गोष्टीची जाणीव असेल, पण म्हातारा अद्यापही त्या काळातच आहे. रेशनिंग, महागाई या गोष्टींपासून ते फार दूर आहेत. गेलं गेलं म्हटलं तरी 10-5 जमिनींच्या धांडोट्या अद्याप शिल्लक आहेत आणि बापूंच्या हयातीत त्या त्यांना पुरून उरतील. शेवटपर्यंत बापू काही आपला इनामदारी खाक्या सोडणार नाहीत. दानत थांबविणार नाहीत. आपण इनामदार आहोत या समजुतीपासून रेसभर ढळणार नाहीत. तुम्ही केव्हाही जा, बापूंचा पाहुणचार हा मिळणारच. ओसरी चढून वर गेलात की सुपारी कातरत कातरतच वर मान करून पाहतील. प्रसन्नपणानं हसतील. विडाभरल्या तोंडानं म्हणतील, अरे या या, सुस्वागतम सुस्वागतम. दोन्ही हात जोडून चांगला घवघवीत नमस्कार करतील आणि बैठकीवर थाप मारून म्हणतील, बसा बसा. आणि मग कुशल प्रश्न विचारत विचारतच म्हणतील, हरे राम हरे राम. सरूबाई, दूध द्या पाहू दोन पेले पाठवून. तुम्ही संकोचून चुळबुळ कराल आणि म्हणाल, कशाला बापू, थोडं पाणी द्या म्हणजे झालं. त्यावर भिवया चढवून आणि हात पुढे करून बापू तुम्हाला चूप करतील. शेजारच्या पिकदानीत पिंक टाकतील आणि मग मोकळ्या तोंडानं दटावतील, वा वा, हे काय बोलणं झालं? बन्याबापूंच्या घरी आलेला माणूस पाणी पिऊन जाणार? भलतंच. आणि सरूताई, बेसनाचे चार लाडूही द्या पाठवून. एवढंही करून ते थांबणार नाहीत. स्वतः उठतील, चंदनाचा धूप वगैरे करतील, कधी अत्तराचा फाया देतील तर कधी जाईजुईची, मोगऱ्याची ओंजळभर फुलं. ही कनोजी अत्तरं मोठी सुवासिक आहेत बरं का. आमचा जगन्नाथराव फार शौकी अत्तराचा. त्याच्यासाठी मुद्दाम मागवली ही. मग क्वचित मोठ्या जिव्हाळ्यानं ते जगन्नाथाच्या मोठ्या मुलाच्या हकीगती सांगतील इकडच्या तिकडच्या. गेला आम्हाला म्हातारपणी सोडून. असो, प्रभूची मर्जी. हरे राम हरे राम. क्षणभर दोन्ही तळवे एकमेकांवर ठेवून ते ओढ्याकडे पाहतील आणि लगेच त्यांचा हा मनोभाव बदलेल. अर्थात हे नेहमी नाही, क्वचित एखाद्या पाशीच. नाहीतर मग इतर ऐसपैस गप्पा.
हा महाराजा, हिटलर म्हणजे मोठा हिंमतवान माणूस हां. खरा मर्द. आता दैवगती फिरली आणि तो असा कुत्र्याच्या मौतीनं मेला हे सोडून द्या, पण असा माणूस युगायुगातून एखादा जन्मायचा. काय खरं ना? तुम्ही होकार दिलाच पाहिजे. कारण काहीही बोलून झालं की बापू काय खरं ना म्हणून विचारणारच. त्यांच्या कलाकलानं तुम्ही बोलू लागतात. होकार देऊ लागलात की बापूंच्या गप्पा आणखी वाढतील. 10 सालच्या बंडातील चळवळी मंडळी इथं रेवणसिद्धाच्या डोंगरात राहत होती बरं का. अगदी बिनधोक हत्यारापत्यारासहित. आपला हा भाग तसा चांगला आहे हा महाराजा. त्यांच्या शरीरप्रकृतीप्रमाणे त्यांचा आवाजही आहे. बोलताना ते भारी गडबडीनं बोलतात आणि भुवया उंचवून आणि हनुवटी मानेशी टेकून डोकं हलवीत म्हणतात, हा महाराजा. म्हणजे आपलं बोलणं हे अगदी बरोबर आहे आणि महत्त्वाचं आहे याची खात्री ऐकणाऱ्याला पटवून देतात. शिकारकथा, रानात प्रवास करताना पडलेले चकवे, गुप्तधनाच्या गोष्टी, नवं जुनं राजकारण आणि अनेक थोरा मोठा लोकांच्या गोष्टी. बापू बोलायला लागले म्हणजे यापैकी किती ऐकायला मिळेल ते सांगता येत नाही. 1917-18 सालची गोष्ट. आम्ही आणि बनपुरीचे देशमुख आबासाहेब तिकडं किन्हईकडल्या बाजूला गेलो होतो. दोघांनाही शिकारीचा नाद जबर आणि तिकडल्या भागात रानडुकरं अति. एके दिवशी सकाळच्या प्रहरी उठून बंदुका घेतल्या आणि निघालो डोंगर तुडवीत. दिवसभर फिरून फिरून झीट आली, तरी सावज मिळालं नाही. बरं, सावज मिळाल्याशिवाय रिकाम्या हातानं परत जायचं नाही. रात्र काढावी लागली रानात तरी बेहत्तर. शेवटी दिवस कलायच्या सुमारास एक चांगला मस्तवाल डुक्कर उठला. दोघेही सरसावलो. धावून जायची सोय नाही. अंगावर येईल म्हणून झुडपाआड बसून वाट पाहिली. पण तो गुलाम क्षणभर दिसला ना दिसला की कुठं गडप झाला प्रभू जाणे. म्हटलं जाऊ द्यायचं नाही. इथं आसपास कुठं पिकात असेल. धुंडायला लागलो रान. मी एकीकडे आणि दुसरीकडे ते. शोधता शोधता रानात कमरभर खपलीत उभा राहिलेला डुक्कर दिसला. लपत लपत जवळ गेलो. पिंपरणीच्या बुंध्याआड उभा राहिलो आणि आता आवाज टाकणार तो गोंग उठली, मेला मेला दारक्या मेला रं.